बघा मित्रांनो, आपलं टोमॅटो बघा 5 कॅरेट कसं दिसतं, एक नंबर क्वालिटी टॉप मार्केटमध्ये. हे बावकी आमची बघायला आली टोमॅटो कसं काय आहे, काय काय.
आमचं बी निघतंय की बस.
त्यांचं बी आज चालू केलं काढाय बरं का. काल त्यांची बी 3 कॅरेट निघली होती. त्यांचं तर दोघा तिकडून दुसरं बागायतदार म्हणतात सफरचंद आहे, सफरचंद आहे. तर टोमॅटो म्हणा सोडून सफरचंद म्हणतात इथं. त्यांच्या रानात आता सफरचंद आले म्हणायचं. हे असं आपले आज बघा मस्तपैकी 5 पांडव 5 कॅरेटाचं आपलं हे झालेलं आहे. दुसरा तोडा आहे बरं का मित्रांनो. पहिला तोडा 3 कॅरेट आपलं गेलं आहे 40 रुपयाने. मार्केट कुठं आपल्या हातात आहे का मित्रांनो? काय जाईल ते जाईल. हे बागायतदार आले, हे बावकी बघा, हे बावकी आली बघाय कसं निघतंय काय आपलं कसं निघते, कोणाच जास्त निघतंय बघा. ती इरच बांधलेलं आहे तिकडे वार. या इकडे बागायतदार, इकडे या तुम्ही. असा पेडा निघतोय का तुमचा? हा माल निघतोय का असा? क्वालिटी क्वालिटी आहे का अशी? अजून हे निवडायचं मित्रांनो, ह्याला पेपर विपर लावून मस्तपैकी पॅकिंग करून मग मार्केटला जाऊन द्यायचं. ही कसं वाटतंय टोमॅटो?
सफरचंद.
सफरचंद नाही, टोमॅटो आहे. सफरचंद कशाला? सफरचंद आपलं टोमॅटोच म्हणायचं.
आपल्या जेवाला सफरचंद म्हणायचं.
आपल्या जेवाला सफरचंद म्हणायचं म्हणतात. ठीक आहे, असू द्या, त्यांना आनंद झाला. आता त्यांचं बी काल 3 कॅरेट निघली होती, आज त्यांनी सुरुवात केली. एक कॅरेट तोडले, आता त्यांचे बी निघतील अजून 2-4 कॅरेट. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोचं हार्वेस्टिंग चालू आहे बघा मित्रांनो. चालतंय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा, विसरू नका मित्रांनो सबस्क्रायबर करायला. चला, रामकृष्ण आहे मित्रांनो.